नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
6000 रुपया. हा 25, हा 50, 6100, 25, हा 30, हा 6200, हा 32 50, हा 6300, हा 25, हा 30, हा 50, हा 6900, 25, हा 30, हा 50, 55, हा 50 रुपया, हा 5, हा 25, हा 30, हा 40, हा 7 हा 50.
शेतकरी मित्रांनो, 7150 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस पहिली पावती.
हा 5 रुपया.
शेतकरी मित्रांनो, 7050 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस दुसरी पावती. शेतकरी मित्रांनो, 7040 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6310 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7115 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. भाऊ बघा इकडं.
हा अरे 6300 आणि 6500, हा 25, हा 50, 55, 65, 70, 70, 6600, 25, हा 50, 65, 70, 70, हा 75, 6675 रुपया दिवसात बघ. काय लागलं तुम्हाला? काय लागलं? बाबा, हा 7025, हा 30 50, 55, हा 7, 7060 रुपये, हा 65, हा 65, हा 65 रुपया, हा 70, हा 70, हा 75, हा 75,
शेतकरी मित्रांनो, 6675 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7090 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7075 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6590 रुपये. शेतकरी मित्रांनो, 6560 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 6700 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा सर्वोच्च भाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.